में देतो खर तर आज मी आताच आझाद मैदानावर काही मुलं मुली प्रशिक्षित विद्यार्थी म्हणून त्यांना शिंदे सरकारनी सहा महिनेचा जॉब दिला आणि त्याच्यानंतर सांगितलं की आपल्याला रेग्युलर त्याच जागेवर केलं जाईल जागे। पण जसं हे जुलमी सरकार सत्तेत आलं बैमानीनं आलं या सरकारनं त्या, त्या मुला मुलींच आयुष्य बर्बाद केलं त्यांना आता नोकरी देणार नाही त्यांना पुन्हा पाच महिने आम्ही वाढवून देऊ आणि त्याच्यानंतर यांना तिथून काढून टाकू अशा पद्धतीची व्यवस्था केली महाराष्ट्रामध्ये जवळपास दोन लाखाच्या वर आज शासकीय जागा खाली पडलेल्या आहेत आरोग्य शिक्षण व्यवस्था असेल विविध ज्या शासकीय नोकऱ्या आहेत त्या संपूर्ण संपूर्ण पद खाली त्या ठिकाणी आहेत पण नरेंद्र मोदीच्या सरकारनी या देशामध्ये सगळी शासकीय व्यवस्था खाजगीकरण करण्याचं काम जे सुरू केलेलं आहे त्या खाजगीकरणाच्या व्यवस्थेमुळे मोठ्या प्रमाणात तरुणांना बेरोजगार म्हणूनच आता राहावं लागेल ला अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे नोकऱ्या कुठेही मिळणार नाही प्रायव्हेट कंपन्या आमच्या तरुणांचं आर्थिक शोषण करून त्यांचं आयुष्य बर्बाद करायला लागलेले आहे शासकीय नोकऱ्या बंद करून टाकलेल्या आहेत आणि अशा या परिस्थितीमध्ये या सरकारला वटणीवर आणायचं असेल तर विधानसभेमध्ये आम्ही आहोच पण रस्त्यावरची लढाई पण आपल्याला लढावीच लागणार आहे या सरकारला असं वाटतं की आम्ही अमरपट्टा घेऊन जन्माला आलेलो आहोत आम्ही आता आम्हाला कोणीच सत्तेतून बाहेर काढू शकत नाही अशा पद्धतीचे माझ या फडणवीस सरकारला आलेला आहे हे निवडून आलेले नाहीत लोकांच्या मतानी निवडून आलेले नाहीत बैमानी निवडून ना आलेले आहेत आपले नेते राहुल गांधीजीने जो मुद्दा आपण महाराष्ट्रात उपस्थित केलेला होता की जे काही मतदान वाढलेलं आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या महाराष्ट्रामध्ये आपलं प्रौढची प्रौढ लोकांची संख्या अठरा ते जे मग एकशे पाच असतील एकशे दहा असतील अशी जी संख्या आहे त्या संख्येच्या पेक्षा छेचाळीस लाख मतं या महाराष्ट्रामध्ये वाढली गेली लोकसभेमध्ये जी मतं होती जी गेले पाच वर्ष मागची लोकसभा झाली त्या लोकसभेची आणि आत्ताच्या लोकसभेमधली जी संख्या झाली ती पन्नास लाख मतं वाढली होती म्हणजे प्रत्येक वर्षाला दहा लाख मतं वाढली पण विधानसभा आणि लोकसभेच्या या तीन चार महिन्याच्या कालावधीत या महाराष्ट्रामध्ये छेचाळीस लाख मतं वाढवली गेली आणि सहा वाजताच्या नंतर जे मतदान झालं त्या मतदानाचं कुठलाही डाटा आम्ही दाखवणार नाही शहात्तर लाख मतं संध्याकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत झालं असं ते सांगतात दुसऱ्या दिवशी तीन वाजता त्यांनी हे सगळे आकडे जाहीर केले म्हणजे आपल्याला सांगायचं तात्पर्य असं कि जे काही महाराष्ट्रामध्ये सत्ता आज आली ही जनतेशी धोकाधडी करून आलेलं सरकार आहे निवडणूक आयोग निवडणूक आयोगाने लोकशाहीचा खून केला अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी आहे आणि आपले म्हणून नेते राहुल गांधी जिनी लोकसभेमध्ये हे भूमिका मांडत असताना याच्यावरची चर्चा झाली पाहिजे तर फडणवीस सर, मोदी सरकार हे त्या चर्चेतून पळ काढताना आपण पाहतोय सांगायचं तात्पर्य असं की हे बैमानी न आज सत्तेमध्ये बसलेले आहेत आणि अशीच बैमानी करून पुढच्या काळातही आम्ही निवडून येऊ हे असं यांना वाटतंय पण पुढच्या काळात त्यांना हे सोपं नाही जे पाप आज या लोकांनी केलेलं आहे हे पाप करायची संधी आता यांना देणार नाही यांना योग्य वेळीवर योग्य यांचं वस्त्रहरण करून हे लोकशाहीचा गळा घोटणारी जी व्यवस्था सत्यमध्ये सत्तेमध्ये बसलेली आहे या लोकशाहीच्या गळा घोटणाऱ्या व्यवस्थेचं वस्त्रहरण करण्याची भूमिका आपले नेते राहुल गांधीजीने घेतलेली आहे त्याच्यामुळे पुढच्या काळात यांचं हे बैमानीने निवडून येण्याची कुठली संधी नाही पण आता हे जे काय आयुष्य आमच्या तरुणांचं बर्बाद केलं जाते आहे या आयुष्याला बर्बाद होऊ द्यायचं नाही आमच्या तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे तरुणींच्या हाताला काम मिळालं पाहिजे या पद्धतीची भूमिका आपल्याला सगळ्यांना घेऊन लढावी लढावी लागणार आहे आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना